गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
रुकडी, तालुका हातकणंगले येथील कापड व्यावसायिक धनाजी राजाराम खुडे वय 34 यांना जीवे मारण्याची धमकी देत 78 हजारांचे मोबाईल हिसकावून घेऊन दरमहा 5 लाखांची खंडणी मागणार्‍या जर्मनी टोळीतील चौघांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये आनंद शेखर जाधव, प्रवीण मगदूम, अक्षय कोंडुगळे व एक अनोळखी अशा चौघांचा समावेश आहे. यापैकी प्रवीण मगदूम याला अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे फिर्यादी हा सुद्धा जर्मनी टोळीचाच सदस्य असून अंतर्गत वादातून हा प्रकार घडल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास प्रवीण मगदूम याने कबनूर येथून फिर्यादी धनाजी खुडे याला आनंदा जर्मनीने बोललेले सांगत शंभूराजे कॉर्नर येथील एकला टॅटूच्या दुकानात नेले. त्या ठिकाणी आनंदा जर्मनी याने खुडे यांच्याकडे 5 लाख रुपयांची मागणी केली. त्याला खुडे याने नकार दिल्याने त्याला जबरदस्तीने त्याच्याच चारचाकी क्रमांक MH 09 GM 6040 वाहनातून आनंदा व प्रवीण यांनी सोन्या मारुती चौक येथे नेत असताना खुडे यांच्याकडील 78 हजारांचे दोन मोबाईल जबरदस्तीने काढून घेतले. सोन्या मारुती चौक येथे आल्यानंतर अक्षय कोंडुगळे याने त्याच्याकडे 5 लाखाची मागणी केली. त्यावेळी खुडे यांनी नकार दिल्याने कोंडुगळे व अनोळखी व्यक्तीने त्यास शिवीगाळ करत कानशिलात लगावली. तर आनंदा जर्मनी याने चाकू काढ, याला कर्नाटकात नेऊन भोसकून टाकूया, उचलून आणल्याचे कोणी पाहिले नाही, त्यामुळे काही विषय नाही असे सांगितले. यावर कोंडुगळे हा चाकू काढत असतानाच खुडे यांना प्रसंगावधान राखत गाडीचा दरवाजा उघडत व चावी घेऊन पलायन केले. संशयित आरोपी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण खुडे बचावला. या प्रकरणी खुडे याने दिलेल्या फिर्यादीवरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी प्रवीण मगदूम याला अटक करण्यात आली आहे. अन्य तिघांचा शोध सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितले. सर्वच संशयित आरोपी हे सराईत व पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.